नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे दिवाळी फराळातील सगळ्यात आधी संपणारा पदार्थ, ते म्हणजे खारे शंकरपाळे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता शंकरपाळ्यांना रंग किती छान आलेला आहे. तसेच हे शंकरपाळे खूप छान मस्त खुसखुशीत बनून तयार होतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या आपल्या चटपटीत तसेच खमंग अशा रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खारे शंकरपाळे बनवण्यासाठी या ठिकाणी मी 2 वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. शंकरपाळे बनवण्यासाठी मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी मैदा चाळून घेतलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी मी या ठिकाणी बघा 1 चमचा एवढा ओवा हातावरती क्रश करून यामध्ये टाकून घेतलेला आहे. 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा पिठी साखर मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. या खाऱ्या शंकरपाळ्यांमध्ये आपण 1 चमचा एवढी पिठी साखर टाकून घेतल्यामुळे या शंकरपाळ्यांना खूप छान मस्त चटपटीत अशी टेस्ट येते. त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता टाकून घेतलेले सगळे साहित्य आपल्याला या मैद्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी बघा मी तेलाचं मोहन घेतलेलं आहे. तर 2 टेबलस्पून एवढं आपल्याला तेलाचं मोहन घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त या ठिकाणी आपल्याला तेल वापरायचं नाही आहे. तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. थोडासा मैदा तेलामध्ये टाकल्यानंतर मैदा छान फसफसला पाहिजे, या पद्धतीने आपल्याला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा मी तेल छान मैद्यामध्ये टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हाताने आपल्याला मैद्याच्या प्रत्येक कणाकणाला हे तेल छान चोळून घ्यायचं आहे. तर ही कृती केल्यामुळे मैदा छान हलका होतो, तसेच शंकरपाळे छान मस्त खुसखुशीत बनून तयार होतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हातामध्ये आपण मैदा घेतल्यानंतर त्याची छान अशी मूठ तयार होते, म्हणजेच आपलं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी टाकून या मैद्याचा आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी या मैद्याचा छान घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. आता आपल्याला हे पीठ 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचं आहे. 15 मिनिटामध्ये हा गोळा छान असा मुरला जातो. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही याचे लगेचच शंकरपाळे बनवायला घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा 15 मिनिटे झालेले आहेत. आपला गोळा मस्त छान असा मुरला गेलेला आहे. चला तर आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. सगळ्या पिठाचे मी छान असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता यामधून एक गोळा घेऊन आपल्याला त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर ही पोळी लाटत असताना आपल्याला तेलाचा किंवा पिठाचा वापर करण्याची आवश्यकता पडत नाही, कारण या पिठामध्ये आपण तेलाचं मोहन घातलेलं आहे आणि पीठ छान घट्टसर असं भिजवलेलं असल्यामुळे पीठ अजिबात पोळपाटाला किंवा लाटण्याला चिटकत नाही.
तर या ठिकाणी आपल्याला ही पोळी अगदी पातळ लाटून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे शंकरपाळे बनवून घेऊ शकता. तर मला थोडेसे पातळ असे शंकरपाळे आवडतात, त्यामुळे मी अगदी पातळ याची पोळी लाटून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी चपातीसारखी अगदी पातळ याची पोळी लाटून घेतलेली आहे. आता या पोळीवरती आपल्याला फोर्कने थोडेसे टोचे मारून घ्यायचे आहेत. शंकरपाळे हे पुरीसारखे फुगू नयेत त्यासाठी आपण बघा फोर्कने यावरती थोडेसे टोचे मारून घेणार आहे, म्हणजेच आपले शंकरपाळे अजिबात फुगणार नाही. तर या ठिकाणी बघा मी छान असे टोचे या पोळीवरती मारून घेतलेले आहेत. त्यानंतर आता हे शंकरपाळे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. शंकरपाळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार डायमंड शेपमध्ये किंवा स्क्वेअरमध्ये कट करून घेऊ शकता. या ठिकाणी हे शंकरपाळे मी मोठ्या मोठ्या आकारामध्ये छान डायमंड शेपमध्ये कट करून घेणार आहे. शंकरपाळे कट करण्यासाठी सुरुवातीला बघा या ठिकाणी मी कटरने किंवा आपल्याला चाकूने अशा उभ्या लाईन मारून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आडव्या लाईन आपल्याला यावरती मारून घ्यायच्या आहेत. ठिकाणी बघा मी छान मस्त डायमंड शेपमध्ये हे शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे कट करून घेतलेले शंकरपाळे एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि राहिलेल्या सगळ्या पिठाचे शंकरपाळे सारख्याच पद्धतीने लाटून या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. हे शंकरपाळे लाटून कट होईपर्यंत या ठिकाणी मी गॅसवरती शंकरपाळे तळण्याकरता तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी मी सगळे शंकरपाळे सारख्याच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. चला तर हे शंकरपाळे आपण आता तळून घेऊया. तर या ठिकाणी आपलं तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला तेलामध्ये बसतील एवढे शंकरपाळे टाकून घ्यायचे आहेत आणि हे शंकरपाळे आपल्याला मध्यम आचेवरती छान असे तळून घ्यायचे आहेत. शंकरपाळे मी एकावर एक टाकल्यामुळे हे एकमेकांना चिटकलेले आहेत, पण हे शंकरपाळे आपण तेलामध्ये टाकल्यानंतर ते छान वेगळे वेगळे होऊन जातात. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता शंकरपाळे तेलामध्ये टाकल्यानंतर ते छान असे सुटसुटीत झालेले आहेत. चला तर मग आता हे शंकरपाळे आपण दोन्ही बाजूंनी छान तांबूस रंगावरती तळून घेऊया. एका बाजूंनी हे शंकरपाळे तळून झाल्यानंतर आपल्याला शंकरपाळ्यांची बाजू पलटी करून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूंनी मस्त शंकरपाळे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त छान मी दोन्ही बाजूंनी हे शंकरपाळे तळून घेतलेले आहेत. शंकरपाळ्यांना रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. शंकरपाळ्यांमध्ये आपण थोडीशी पिठी साखर टाकलेली आहे, त्यामुळे शंकरपाळ्यांना रंग तर खूप छान येतोच, तसेच हे चवीला सुद्धा खूप छान लागतात. शंकरपाळ्यांची पहिली बॅच छान अशी तळून झालेली आहे. आता हे शंकरपाळे आपण तेलामधून काढून घेऊया. शंकरपाळ्यांमधून पूर्णपणे तेल आपल्याला निथळून घ्यायचं आहे. त्यानंतरच हे शंकरपाळे आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. चला तर मग आता राहिलेले सगळे शंकरपाळे मी सारख्याच पद्धतीने तळून घेते. शंकरपाळ्यांना आणखीन चटपटीत बनवण्यासाठी तुम्ही हे शंकरपाळे गरम गरम असतानाच यावरती थोडासा चाट मसाला सुद्धा टाकून घेऊ शकता. चला तर मग आता या ठिकाणी मी सगळे शंकरपाळे सारख्याच पद्धतीने तळून घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता शंकरपाळे किती छान बनवून तयार झालेले आहेत. शंकरपाळ्यांना आकार आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे, तसेच चवीला तर खूप छान झालेले आहेत. एक शंकरपाळा मी तुम्हाला तोडून दाखवते की किती छान अगदी खुसखुशीत हे शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत. अगदी हातामध्ये घेताबरोबर त्याचा छान असा चुरा होतो आणि शंकरपाळे छान मस्त चटपटीत सुद्धा बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने एकदा खारे शंकरपाळे नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझी ही खाऱ्या शंकरपाळ्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.